सर्वसामान्य जनतेचं हक्काचं मराठी न्यूज चॅनेल Ekshasan News.
नमस्कार, मी मिलिंदा पवार. Ekshasan News महाराष्ट्रमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गजानन काळे साहेब आगे बढ़ो. या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? या भ्रष्ट
नेमक्या काय मागण्या आहेत, कशासाठी हा मोर्चा?
नवी मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्रातल्या सर्व जवळपास महानगरपालिकेत आयुक्त म्हणून प्रशासनाचा कारभार सुरू आहे. या नवी मुंबई महानगरपालिकेत सुद्धा आज वॉटर गटर मीटरपासून ते रस्त्यांपासून ते निर्माण केलेल्या वास्तू या सगळ्यांची वाट लागलेली आपल्याला दिसते. कालचीच बातमी आहे, 130 शिक्षकांना तडकाफडकी काढून टाकण्यात आलेलं आहे. मध्येच हॉस्पिटलमध्ये 2000 रुपये ज्या पद्धतीने एका मृत्यूच्या याच्यासाठी घेतले गेले मृतदेहासाठी, हे सगळे कारभार पाहता त्याच्या अगोदर काही दिवस अगोदर एका प्रेग्नंट वुमनची सुद्धा, महिलेची सुद्धा तिथे मृत्यू झालेला आहे. कधी नव्हे ते बेलापूरमध्ये पहिल्यांदा पाणी शिरलंय, पंप हाऊसची लोकांनी मागणी केली होती. आज व्यावसायिक असतील, सर्वसामान्य लोक असतील, ही प्रचंड त्रस्त आहे. एक जॅक नावाचा आणि भारत उद्योग नावाचा कंत्राटदार आहे ज्याने आमच्या सीवूडची पूर्ण वाट लावून टाकलेली आहे. मागच्या वर्षी त्याला कंत्राट दिलं होतं सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं, मुदत संपून सुद्धा आता या वर्षी सुद्धा कामकाज सुरू होतं. डांबरीकरणाच्या नावाखाली रस्त्यावर नुसतं खड्यांचं साम्राज्य आहे. सिमेंट कॉन्क्रीटच्या नावाखाली संपूर्ण समतोल रस्त्यांचा बिघडलेला दिसतोय.
सर्वसामान्य जनतेचं हक्काचं मराठी न्यूज चॅनेल Ekshasan News.